नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना अगदी माझ्या आईच्या किंवा माझी आजी जशी करायची ना बटाटा भजी, तीच रेसिपी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आणि मला तिच्या हातची ही बटाटा भजी खूप आवडायची, चव अगदी वेगळी असायची आणि खायला सुद्धा आहे ना मस्त खुसखुशीत ही भजी लागायची सुद्धा. आणि रेसिपी आहे ना अगदी साधी आणि सोपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करते. तर इथं बघा मी हे असे दोन बटाटे घेतलेले आहेत आणि बटाटा हा वरतून साल वगैरे काढून घेतली नव्हती. आपण जनरली जेव्हा बाहेर बघा बटाटा भजी खात असतो तर त्याची काय साल वगैरे काढलेली नसते. आणि हे ना आपल्याला अगदी पातळ स्लाइसमध्ये कट करून घ्यायचंय. तर तुम्ही आहे ना चाकूने किंवा सुरीने सुद्धा कट करून घेऊ शकता, नाहीतर मग जी खिसणी असते ना वेफरची त्याने सुद्धा आहे ना कट करून घेऊ शकता. पण मला आहे ना चाकूनी कट करायला अगदी सोपं पडत होतं. आणि काय झालं ना, ही रेसिपी मी शूट करत असताना दोन ते तीन वेळा लाईट गेलेली आहे, त्याच्यामुळे ना रेसिपीमध्ये ना तुम जर तुम्हाला कुठली अडचण आली ना तर मला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून रेसिपी मी शूट करत असताना किंवा भजी बनवत असताना यामध्ये काय काय घातलं किंवा काय नाही घातलेलं हे अगदी डिटेलमध्ये मी सांगू शकेल तुम्हाला. आणि तसंही आहे ना मी या यामध्ये जे मसाले वापरलेत ना त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर हा बटाटा बघा मी इथं चांगला असा कट करून घेतला आणि आहे ना स्वच्छ दोन पाण्याने आहे ना धुवून घेतलाय. आणि यातलं आहे ना आपल्याला परत पाणी काढून आहे ना कॉटनच्या कपड्यावर असा सुकत ठेवायचा आहे. आता इथं ना मी खलबत्ता घेतलेला आहे, यामध्ये हिरवी मिरची घेतलेली आहे, पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा लसणाचा गड्डा घेतलेला आहे आणि यामध्येच आहे ना थोडंसं हिंग, एक चमचा ओवा घातलेला आहे, थोडीशी कोथिंबीर सुद्धा घातलेली आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा जिरं घातलेलं आहे आणि अगदी आहे ना अर्धा चमचा मी बेडगी मिरचीचं लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घातलेले. तर हा सिक्रेट मसाला आहे. आणि बघा जनरली आपण जेव्हा बटाटा भजी करतो तेव्हा बेसन पिठामध्ये डायरेक्ट थोडंसं लाल तिखट, ओवा आणि जो कुठला आपल्याला मसाला आवडत असेल तो घालतो आपण. पण एकदा ना अशी ही मसाला बटाटा भजी करून बघा, खूप भारी लागतात. आणि अंधार असल्यामुळं काय झालं ना, एका साईडला मी अख्खे धणे ठेवले होते, ते मी घालायचंच विसरून गेली होती. मग माझ्या परत लक्षात आलं की यामध्ये मी अख्खे धणे घातले नव्हते, म्हणून आहे ना हे परत खलबत्त्यामध्ये घालून छान असं ओबडधोबड कुटून घेतलं. आता मसाला तर आपला रेडी झालेला आहे. आता यामध्ये ना आपल्याला वरचं जे बेसनचं आवरण असतं तर ते परफेक्ट होणं खूप गरजेचं आहे. काही वेळेला बघा अगदी पातळ होतं, नाहीतर मग काय होतं ना बॅटर बटाट्याला लागतच नाही. एक नाही अशा अनेक तक्रारी आपल्या ह्या बटाट्याच्या भज्याबाबत तरी होत असतात. तर इथं बघा मी चमच्याने मोजून आहे ना सहा ते सात चमचे इथं मी बेसन घेतलेले, तयार केलेला मसाला घातलेला आहे. चवीनुसार यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालून घ्यायचंय आणि इथं ना कडकडीत तेलाचं मोहन घालायचंय. याच्यामुळे काय होतं बटाटा भजी आहे ना अगदी कमी ऑइली होतो आणि बटाटा भजी ऑइली असल्यामुळे ना आपण शक्यतो आहे ना खाण्याचं टाळतो. पण ही स्टेप तुम्ही आहे ना नक्की करून बघा, खूप भारी होतात अशा पद्धतीने केलेले बटाटे भजी किंवा बटाटा वडा सुद्धा म्हणू शकता याला, वडा नाही म्हणू शकत आपण, यामध्ये काही बटाट्याचं मिश्रण वगैरे घातलेलं नाहीये. आता इथं ना अर्धा चमचा मी खायचा सोडा घातलेला आहे आणि आहे ना थोडं थोडं पाणी घालत आहे ना हे चांगलं पीठ मळून घेतलंय. आता मला चमच्याने काय याचं कन्सिस्टन्सी कळत नव्हती म्हणून मी काय केलं, हाताने ना हे मिश्रण चांगलं फेटून घेतलं आणि यावरती आहे ना बटाटे म्हणजे आपण मी कॉटनच्या कपड्यावरती, मी परत एकदा सांगते, मी कॉटनच्या कपड्यावरती बटाटा धुतल्यानंतर ठेवला होता, जेणेकरून आहे ना बटाट्याला जे आपण तयार केलेलं मिश्रण आहे ते व्यवस्थित लागलं जातं, बसलं जातं. आता एका साईडला आहे ना कढईमध्ये कडकडीत तेल गरम करून घेतलं आणि तेल गरम करून झाल्यानंतर आहे ना अगदी लो टू मीडियम हीटवर आहे ना हे भजी छान असे खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचेत. आणि बघू शकताय बटाट्याला आहे ना मस्त असा हा बटाटा भजी तेलामध्ये छान असा फुगला जातोय, अगदी पुरीसारखा हा बटाटा भजी झालेला आहे. आणि हा बटाटा भजी आहे ना आतला बटाटा सुद्धा शिजला पाहिजे, त्याच्यामुळे ना बटाटा भजी भाजत असताना अगदी हाय फ्लेमवर भाजायचा नसतो. आपण ज्या वेळेला बघा काही वेळेला आपण बाहेर खातो बटाटा भजी तर वतलं वरचं जे आवरण असतं ना ते मस्त खुसखुशीत चवदार असतं, पण आतला जो बटाटा असतो ना तो अगदीच कच्चा असतो, त्याच्यामुळे ना बटाटा अगदी व्यवस्थित असा शिजला गेला सुद्धा पाहिजे. आणि तेलामध्ये जितका बटाटा छान खरपूस खमंग भाजला जातो तितकीच आहे ना बटाट्या भज्याची चव सुद्धा खूप भारी लागते. आता आहे ना हे बघा छान असं दोन्ही साईडने ना मी पलटून अलटून हा बटाटा भजी भाजून घेतलाय. आणि यामध्ये जे आपण मसाले टाकले होते ना ते मसाले ना तेलामध्ये थोडेसे फ्राय झाल्यानंतर बटाट्या भज्यासोबत आहे ना खायला खूप छान लागतात, खूप खुसखुशीत लागतात. आणि यामध्ये ना मी तांदळाचं पीठ वगैरे अजिबात घातलेलं नाहीये, अगदी साध्या आणि सिंपल पद्धतीनं इथं हा बटाटा भजी बनवलाय. आणि बघू शकताय मस्त पुरीसारखा हा बटाटा भजी तेलामध्ये तरंगतोय सुद्धा. आणि हो, इथंपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला माझ्या रेसिपींपैकी सगळ्यात जास्त रेसिपी कुठली आवडती ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा बरं का. आणि माझ्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्रामला तुम्ही फॉलो केले नसेल तर तिथं जाऊनसुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता. आता बघा मस्त हे बटाटा भजी आहेत ना, दोन बॅचमध्ये मी भा तळून घेतलेले आहेत आणि त्याच्यासोबत आहे ना मस्त चटकदार अशी हिरवी मिरचीसुद्धा तळून घेतलेली. आणि आज काय झालेलं काय माहिती नाही, लाईट सारखीच जात होती, कारण मी रेसिपी करायला घेतली की त्या लाईटला सुद्धा कळतं की काय कळत नाही मला. तर असो, तर इथं बघा ही बटाटा भजी मस्त खमंग करून तयार झालेत. नक्की करून बघा आणि नक्की कळवा.